ह्याला म्हणायचं वजडी फ्राय कस चला सांगतो कशी करायची एका बगुल्यात पाणी उकळा ठेवा त्यात मीठ टाका हळद टाका आणि वजडी त्यात चांगली उकळून घ्यायची चार पाच मिनिटं चांगली उकळल्यावर एका बगुल्यात काढायची आणि साध्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची ही प्रोसेस दोन वेळा करायची नेहमी प्रमाणे कांदा चिरायचा कोथमीर चिरायची आणि आपल्या हँड मिक्सर मध्ये बारीक करून घ्यायचं एका कुकर मध्ये तेल टाका तुम्हाला पाहिजे तेवढं आणि परत ती कांदा आणि कोथमिर बारीक केल्यावर त्यात टाकून द्यायचं अद्रक लसूणची एक पुडी पण टाकून द्या आणि वरण स्वच्छ धुवून घेतलेली जिगरी पण टाकून द्या त्यात आम्ही कलेजी पण टाकली थोडस टाक द्या आणि हलवून घ्या एक न झाका थोड्या वेळ कुकरला चार वेळा लावा भाजून घ्यायची उखळी नाही म्हणून कुठून घेतलं या एका ठेवायची त्यात थोडं टमाटे पण टाकायचं चवीनुसार मीठ हळद तरी पावडर काळ तिखट टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकर मध्ये शिजलेली वजळी त्यात टाकून द्यायची एक दोन वेळा उलती पालती करायची बाई कसली खतरनाक तरी आली तुम्हाला